केलेत, पेरणी झालेली आहे आणि पाऊस नसता तर दुबार पेरणीची वेळ आली असती. आणि म्हणून वरुण राजाला देखील आपण धन्यवाद देऊया. थोडा त्रास झाला तरी हरकत नाही, परंतु या ठिकाणी शेतकरी आपला मायबाप आहे, शेतकरी आपला अन्नदाता आहे. आणि म्हणून मी नेहमी कुठेही गेलो तर परमेश्वराकडे एकच प्रार्थना करतो, बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, चांगली शेती होऊ दे, चांगला पाऊस पडू दे, त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद येऊ दे, ही माझी प्रार्थना असते. त्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यासाठी हा पाऊस आवश्यक आहे. आणि म्हणून या ठिकाणी आठ तालुक्यातून मोतीबिंदूचे जे काही पेशंट आहेत ते इथं आलेत, त्यांना आणलं आणि आता पुन्हा या शिबिरामध्ये तपासणी झाल्यावर काही लोकांचे ऑपरेशन होतील, त्यांना नेऊन घरी सोडतील. हे खरं म्हणजे किती मोठं पुण्याचं काम आहे.